शरद पवार कुटुंबात सध्या घमासान सुरू आहे. म्हणजे एकेकाळी शरद पवारांचा शब्द पवार पवार कुटुंबातच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात फायनल मानला जायचा. पवार म्हणतात ती पूर्व दिशा, पण आता त्यांचा पुतण्याच बंड करून भाजपसोबत बसल्याने शरद पवारांच्या टेन्शन वाढलेलं आहे. म्हणजे काका विरुद्ध पुतण्या असं महाराष्ट्राच्या राजकारणातलं चित्र आहे. अजितदादा आज बारामतीच्या दौऱ्यावर होते. बारामतीमध्ये आपल्या कार्यकर्त्यांपुढे बोलताना त्या अजितदादांनी सांगितलं की काही लोक येतील तुमच्याकडे आणि भावनिक आवाहन करतील की म्हणतील ब ही माझी शेवटची निवडणूक आहे, त्यामुळे तुम्ही भावनिक होऊ नका, कारण त्यांची शेवटची निवडणूक कोणती असेल ते काही सांगता येत नाही. शरद पवारांच्या हे विधान बाहेर आल्यानंतर खळबळ उडाली आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. कारण काका पुतण्या वेगळे झाले तेव्हापासून हे खरंच वेगळे झाले की ही मिलीभगत आहे अशी चर्चा म्हणजे अजूनही थांबलेली नाही. परंतु आता आता पवार कुटुंबात महाभारत पेटलेलं आहे असंच एकूण दिसते. कारण भाजपसोबत आल्यानंतर अजितदादांनी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. आता अजितदादा मागे परतणार नाहीत. म्हणजे पहाटेचा शपथविधी असं त्यांनी मोडला तसं काही होणार नाही. दादा आता छातीला माती लावून मैदानात उतरले आहेत आणि काकाशी कुठल्याही कुठल्याही थरापर्यंत लढायला आता अजितदादा मैदानात उतरलेले आहे असं दिसतंय. म्हणजे त्यांनी बारामतीमध्ये स्पष्ट सांगितलं की मी लोकसभेला उभा आहे, अशा पद्धतीने तुम्ही वागायचं आहे. आणि आता लोकसभेला जर खडा पडला, मिठाचा खडा, तर विधानसभेला मी मी विधानसभेला मी ऐकणार नाही, कोणाच्या बापाचं ऐकणार नाही, अशा अजितदादांची भाषा आहे ती. अजितदादांनी ठणकावलं आहे कार्यकर्त्यांना की बाबा नथिंग डुईंग. म्हणजे एक तर स्पष्ट आहे की बा अजितदादा आता मैदानात उतरले आहेत, काकाच्या विरुद्धात उतरले आहेत.
परंतु अजितदादाच्या विरोधात शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनीच हा मोका साधून एक अजितदादांना झोडपलाय. जितेंद्र आव्हाड यांनी त्यांच्या स्वभावाला शो शोभेशी अशी टीका केली आहे. जितेंद्र आव्हाड म्हणाले की बाबा काकाच्या मरणाची वाट पाहतोय, लाज वाटते अजितदादा तुमच्यासोबत काम केल्याची, अशी रिॲक्शन जितेंद्र आव्हाडांनी दिली आहे. आता ठीक आहे, जितेंद्र आव्हाड शरद पवार गटाचे आहेत, त्या हिशोबाने त्यांची रिॲक्शन आलेली आहे. पण राजकारणात कोणी सगळा सोयरा नसतो. राजकारण हे अतिशय क्रूर असते. ते बाप पोराविरुद्ध लढतो, पोरगा बायकोविरुद्ध लढतो, शेवटी राजकारण आहे. त्यामुळेच अजितदादांनी आजच सांगून टाकलं की मी मीच उभा आहे असं सांगून तुम्ही कामाला लागा. आणि भावनिक आव्हान कोणी करेल की बुवा शेवटची निवडणूक आहे वगैरे वगैरे, तर त्या त्या भानगडीत त्या मोहात जाऊ नका. पण जितेंद्र आव्हाडांनी पुन्हा एक लक्षात आणून दिलं आहे की ते शरद पवार आहेत आणि शरद पवारांना शेवट नाही. शरद पवार आज त्र्याऐंशी वर्षे वयाचे आहेत, त्र्याऐंशी, तरी शरद पवार फिरतायत. परंतु आतापर्यंत त्यांना सर्व मोकळं म्हणजे सर्व म्हणजे मोकळं होतं, कोई काही टोल टॅक्स वगैरे काही, ओपन हायवे होता. आता पहिल्यांदाच पुतण्यानेच चॅलेंज केलं आहे. त्यामुळे एक लक्षात घ्या, महाराष्ट्रात निवडणूक होणार आहे, लोकसभा निवडणूक, पण लोकसभा निवडणूक खऱ्या अर्थाने लढली जाईल ती बारामतीमध्ये. आणि बारामतीमध्ये कोण मैदानात असणार हे याच्याकडे पूर्ण महाराष्ट्र नाही देशाचं लक्ष असेल. बारामती हा सुप्रिया सुळे म्हणजे शरद पवारांची कन्या सुप्रिया सुळे यांचा मतदारसंघ आहे. पण यावेळेला सुप्रिया सुळे यांना म्हाडामध्ये पाठवलं जाईल, माढा, आणि शरद पवार खुद्द शरद पवार बारामतीमध्ये लढतील अशी जोरदार चर्चा आहे. म्हणजे काका विरुद्ध पुतण्या अशी निवडणूक आपल्याला या लोकसभेत पाहायला मिळू शकते. शरद पवार बारामतीमध्ये आणि कन्या म्हणजे सुप्रिया सुळे या माढामध्ये.
सुप्रिया सुळे सुळे वर्ध्यासाठी इच्छुक होत्या, पण आता आता म्हाडामध्ये त्यांना पाठवलं जाईल असं शरद पवारांचा विचार आहे. पण ते शेवटी म्हाडा की बारामती हे शरद पवारांनाच ठरवायचं आहे. पण एक आहे की आता काका पुतण्यामध्ये युद्धबंदी, मनोमिलन, मिलीभगत वगैरे काही भानगड नाही. आता काका दोघांनी तलवारी उपसल्या आहेत आणि या नि लोकसभेत निवडणुकीत आपल्याला महाभारत होताना दिसेल. तुम्हाला काय वाटते, कोण जिंकेल, काका की पुतण्या? कॉमेंट करा. नमस्कार.